पहिलं आसन करणार आहोत भद्रासन. दोन्ही पायाचे तळवे एकमेकांना जुळवायचे. पाठीच्या कण्यात ताड बसायचा प्रयत्न करायचा आहे. पाय जास्तीत जास्त जवळ ओढायचे. आता पाय हलवायचेत. स्वतःच्या आसनाकडे बघायचं आहे. पाय जमिनीवर आपटायचा प्रयत्न करायचा आहे. याच्यामध्ये इनर थाईला ताण येतो. शक्यतो जमलं तर हे रोज करावे. तयार. सावकाश भद्रासन सोडायचं आहे. दोन्ही पाय समोर घ्यायचे आहेत. पश्चिमोत्तानासन करणार आहोत. दोन्ही हात वरती, जास्तीत जास्त वर ताणायचे आहेत. मान किंचित वर घ्यायची आहे. सावकाश कमरेतनं पुढे यायचं आहे. दोन्ही हातांनी पायाचे अंगठे पकडायचा प्रयत्न करायचा आहे. अंगठे नसतील जमत तर घोटे पकडायचे आहेत. कोपर जमिनीला लावायचा प्रयत्न करायचा आहे. जसं जसं कोपर खालती घ्याल तसं जसं आपोआप तुम्ही पाठीतनं खालती जाल. घरी बसल्या बसल्या प्रत्येकजण हे करू शकतो. चेहरा शांत ठेवायचा आहे. पाय नीट ठेवायचे आहेत. तयार. सावकाश पश्चिमोत्तानासन सोडायचं आहे. पुढचं आसन आकर्ण धनुरासन. उजवा पाय कानापाशी नेणार आहोत. डावा पाय स्ट्रेट ठेवणार आहोत. डाव्या हाताने डाव्या पायाचा अंगठा पकडणार आहोत. आकर्ण धनुरासन. धनुष्यबाण घेतल्याची पोझिशन आहे हातात. डावा पाय जो आहे तो धनुष्य आणि उजवा पाय जो कानाला घेतला आहे तो बाण. त्यामुळे अंगठा कानाच्या जवळ आणायचा प्रयत्न करायचा आहे. मान समोर ठेवायची आहे. सावकाश आसन सोडायचं आहे. आत्ता उजव्या पायाला ताण झाला. आता डाव्या पायाला ताण घेणार आहोत. सेम आसन डाव्या पायाने करणार आहोत. डाव्या पायाचा अंगठा कानापर्यंत ओढायचा आहे. कोपर वरच्या बाजूला, समोर बघायचं आहे. चेहरा शांत ठेवायचा आहे.
तयार. सावकाश आकर्ण धनुरासन सोडायचं आहे. अर्धमच्छिंद्रासन करायचं आहे. उजवा पाय उचलून डाव्या पायाच्या पलीकडे उभा ठेवायचा आहे. डाव्या पायाची मांडी घालायची आहे. डावा हात उजव्या पायाच्या पलीकडून घ्यायचा आहे आणि उजव्या पायाचा अंगठा पकडायचा आहे. उजवा हात पाठीवर घ्यायचा आहे. संपूर्ण ट्विस्टिंगचं आसन आहे. ट्विस्ट व्हायचं आहे. खांद्याच्या पलीकडे बघायचा प्रयत्न करायचा आहे. ज्या क्रमाने आसन घेतलं आहे त्याच क्रमाने आसन सोडायचं आहे. गर्भासन. दोन्ही पायाचं पहिल्यांदा पद्मासन घालून घ्यायचं आहे. याच्यामध्ये दोन पद्धती आहेत. एकामध्ये आपण पद्मासन घालून हात गुडघ्याच्या आणि पोटरीच्या मधनं घालतो. तसं जमत नसेल तर ही वेगळी पद्धत की ज्याच्यामध्ये अगोदर हात घालून घ्यायचे आणि मग पद्मासन घालायचा प्रयत्न करायचा. बॅलेन्सचं आसन आहे. हाताने कान पकडायचे, बॅलन्स ठेवायचा प्रयत्न करायचा, ब्रीदिंग नॉर्मल ठेवायचं आहे, चेहरा शांत ठेवायचा आहे. सावकाश आसन सोडायचं आहे. दोन्ही हात खाली घ्यायचे, पद्मासन खाली ठेवायचं आहे, पाय पसरून बसायचं आहे. हाताचा कोपरा घ्यायचा आहे, डोकं कोपऱ्याच्या मध्ये, बोटांच्या पलीकडे ठेवायचं आहे. एक पाय माझ्या हातात दे, दुसरा पायाने कोलांटी उडी मार, कंबर मागे ढकल, मानेवर ताण येतोय.
नाही.
Very good. घाबरायचं नाहीये, तुमचं शरीर माझ्या अंगावर आहे. कंबर अजून थोडी मागे ढकल. सावकाश हा पाय फोल्ड करायचा आहे, जमिनीवर टेकवायचा आहे. दुसरा पाय जरा वेळ खालती थांबायचं आहे, कारण रक्त डोक्यामध्ये आलेलं असतं. सावकाश वर ये. स्टॉप. वर उचलायचं आहे, एक एक पाय माझ्या हातात द्यायचा आहे. दुसरा पायाने कोलांटी उडी, मानेवर ताण येतोय.
नाही.
Very good. गुडघे ताट, गुडघे ताट. सावकाश सोडणार आहोत. हा पाय फोल्ड, खालती टेकवायचा आहे, दुसरा टेकवायचा आहे. डोकं जरा वेळ खालती.
सावकाश वर.